बाप्पाच्या आगमनासाठी पुसदची बाजारपेठ सजली. बाप्पाचे आगमन अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलं असताना यवतमाळ शहरात बाप्पाला घरी आणण्यासाठी बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून पुसद शहरात देखील नागरिकांनी पीओपीच्या गणेश मूर्तीला पसंती दिल्याचं दिसत आहे. शहरात मातीचे गणपती फार कमी असून यवतमाळ, अमरावती, अकोला तसेच नांदेड सारख्या जिल्ह्यातून पीओपीची गणेश मूर्ती मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल झाली असून नागरिक सुद्धा आकर्षक गणेश मूर्ती असल्याने पीओपीच्या मूर्तीला पसंती देताना दिसत आहे. अशातच एकूण पुसद शहरातील यशवंत रंग मंदिरासह गांधी चौक, आझाद चौक, संतोषी माता मंदिर परिसरात गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या पसंतीसाठी आजपासूनच गर्दी जमली आहे. पुसद शहरासह आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील नागरिकांनी सुद्धा गणेश मूर्ती घेण्यासाठी गर्दी केली आहे. पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज झाली असून यावर्षी मोठ्या प्रमाणात घरगुती गणेश मूर्तीची स्थापना होणार असल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.